नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण हे नाचणीच्या सुधारित लागवड तंत्रज्ञानाविषयी माहिती घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे की नाचणी हे आपल्या आहारातील तसं मुख्य पोषण मूलद्रव्य असणारं धान्य आहे. नाचणी हे भरडधान्य गटात मोडतं आणि ते तृणधान्य या वर्गामध्ये येतं. नाचणी पिकामध्ये आपल्याला उत्पन्न वाढ करायची असेल तर काही सुधारित तंत्रज्ञान आपण त्या लागवडीच्या दरम्यान वापर वापरायला पाहिजे. मानवी जीवनामध्ये भाताप्रमाणेच नाचणीला नाचणीलाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. नाचणी हे पीक रोपवाटिका करून मुख्य शेतामध्ये लावणी पद्धतीने पावसाळ्यात लावलं जातं. साधारणतः वरकस हलक्या जमिनीमध्ये नाचणीचे पीक घेण्यात येते. तर आपण आज रोपवाटिका कशी तयार करायची आहे ह्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. साधारणतः मे महिन्यामध्ये नांगरणी करावी आणि क्षेत्र निवडताना सुद्धा पाण्याचा निचरा होणारं क्षेत्र निवडावं. ही जी वाफ्याची रुंदी आहे ती एक मीटर असते. पहिला पाऊस पडल्यानंतर साधारणतः नाचणीची पेरणी केली जाते. आता आपल्याला अधिक उत्पन्न देण्यासाठी आपल्या Dr BALASAHEB SAWANT Konkan कृषी विद्यापीठाने काही जाती विकसित केलेल्या आहेत. तर त्यामध्ये Dapoli एक, Dapoli दोन, Dapoli तीन आणि Dapoli सफेद ह्या चार जाती उत्कृष्ट उत्पन्न देणाऱ्या आहेत. तर त्याच्यामधल्या पहिल्या ज्या तीन जाती आहेत ह्या जाती लाल दाण्याच्या आहेत आणि Dapoli सफेद ही पांढऱ्या दाण्याची आहे. तर त्यापैकी तुम्ही जात निवडायची आहे. पाऊस साधारण पडून जमिनीला वापसा आला की जे आपण वाफे तयार केलेले आहेत नाचणी पेरण्यासाठी तर त्याच्यावर वर सऱ्या करून घ्याव्यात आणि दोन सऱ्यांमधलं जे अंतर आहे ते साधारण दहा सेंटीमीटर ठेवावं आणि दोन वाफ्यामधील जे अंतर आहे ते तीस सेंटीमीटर ठेवावं, कारण त्याच्यामुळे पाण्याचा निचरा योग्य होऊ शकतो. आता नाचणीची पेरणीकरिता आपण सऱ्या केल्यानंतर खताची मात्रा द्यायची आहे. तर साधारण त्या सरीमध्ये एक किलो युरिया प्रति गुंठा याप्रमाणे द्यायचं आहे आणि त्यावर नाचणीची विरळ अशी पेरणी करायची आहे आपण निवडलेल्या जातीची. आणि त्यानंतर ते वाफे साधारण असे व्यवस्थित झाकून घ्यायचे, जेणेकरून ते जे बियाणं आहे ते उघडं पडणार नाही. साधारण पंधरा दिवसांनी दुसरी जी खताची मात्रा आहे एक किलो युरिया प्रति गुंठ ही द्यायची आहे. त्याच्या आधी आपण काही बुरशीनाशकाची ट्रीटमेंट आपण त्याला देऊ शकतो. तर दोन पॉईंट पाच ग्रॅम थायरम हे एक किलो बियाण्यास चोळायचे आहे. त्यामुळे करपा या रोगाचा प्रादुर्भाव त्याच्यामुळे कमी होतो किंवा होत नाही. जर आपल्या ह्या रोपवाटिकेमध्ये या करपा रोगाचा प्रादुर्भाव आपल्यास आढळला तर त्याचे नियंत्रण करण्यासाठी दोन पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा चार ग्रॅम झायनेप प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करावी. त्याच्यामुळे ह्याचं ह्या करपा रोगाचं नियंत्रण होऊ शकतं. रोपं साधारण तीस दिवसांनी लावणीकरिता तयार होतात आणि आता आपण तुम्ही पाहताय की तिथे पॉवर टिलर चाललेला आहे आणि मुख्य शेताची मशागत सुरू आहे. नाचणीची लागवड करण्यापूर्वी मशागत करताना पाच ते सहा टन शेणखत आपण या शेतामध्ये टाकलेलं आहे. नाचणीचे रोप उताराच्या आडव्या दिशेने ठोंबा पद्धतीने ओळीत लावावे. या दोन रोपातील अंतर हे पंधरा सेंटीमीटर तर दोन ओळीतील अंतर हे वीस सेंटीमीटर ठेवावे. आता हे जे अंतर आहे ते ठेवण्यासाठी इथे लाकडी दोन रॉडवर वीस सेंटीमीटर अंतराने खुणा करून घेतलेल्या आहेत आणि जी लाईन दोरी आहे तिच्यावर साधारण पंधरा सेंटीमीटर अंतराने खुंटीच्या सहाय्याने खुणा करून घेतलेल्या आहेत. आता आपण हे वीस सेंटीमीटर बाय पंधरा सेंटीमीटर हे अंतर का मेंटेन करतो, तर रोपांची संख्या जी आहे ती प्रति गुंठा किंवा प्रति हेक्टर ही नियंत्रित राहायला पाहिजे. त्यामुळे रोपाची नियंत्रित राहिलेली राहिलेले हे अंतर आपल्याला साधारण गुंठ्यामध्ये तीन हजार तीनशे तेहतीस रोपे एका गुंठ्यामध्ये लागवड करता येतात. या सुधारित तंत्रज्ञानामुळे आपल्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. रोपवाटिका तयार करण्यासाठी आपण गादी वाफे बनवतो आणि गादी वाफ्यावरती स सऱ्या करून त्यामध्ये आपण बियाणं पेरतो. तर त्यासाठी एक हेक्टर क्षेत्र जर आपल्याला लावणी करायचं असेल नाचणीचं तर पाच ते सहा किलो बियाणं आपल्याला लागतं.